देव तारी त्याला कोण मारे या सुवचनाचा प्रत्यय सामाजिक कार्यकर्ते तथा दामोर्दा तालुका शहादा येथील उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी व कुटुंबातील सदस्यांनी अनुभवला. रस्त्यावर उधळलेला बैल कारची काच फोडून थेट आत घुसला. मात्र देव बलवत्तर म्हणून कारमधील सहाही जण सलामती बचावले आहेत. या घटनेची सोशल मीडियातून तसेच संपूर्ण जिल्ह्यात चर्चा होत आहे. शहादा तालुक्यातील आदर्श गाव दामोर्दा येथील उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी व कुटुंब हे शहादा येथील विवाह समारंभातून परत येत असताना टुकी गावाजवळ टुकी बस स्थानकाजवळ रस्त्याने गुरांचा कळप येत असल्याने डॉक्टर चौधरी यांनी कडेला कार थांबवली. गुरांच्या कळपातील उधळलेल्या एका बैलाने पुढील बाजूने कारवर चढाई केली. क्षणार्धात बैल पुढील काच फोडत थेट आत घुसला. मात्र प्रसंगावधान राखत उपसरपंच डॉक्टर विजय चौधरी यांच्यासह कारमधील अन्य पाचही जण कारचे दरवाजे उघडून कारबाहेर निघाल्यामुळे थोडक्यात बचावले. या घटनेत उधळलेला बैल कार पुढील काच फोडून थेट कारमध्येच घुसला. बैलाचे शिर व शरीराचा अर्धा भाग कारमध्ये तर अर्धधड व मागील पाय कारच्या बाहेरील अशा भयानक स्थिती होती. हे दृश्य पाहणाऱ्यांच्या अंगावर शहारे आणणारे होते. जखमी झालेल्या सदर बैलाला मोठ्या प्रयत्नाने दोरीच्या सहाय्याने बाहेर काढण्यात आले.